सरत्या वर्षाच्या पूर्वसंध्येला स्त्री सौंदर्यात भर घालणाऱ्या औरंगाबादकर सराफी पेढीनं मोत्यांच्या दागिन्यांचा नजराणा व नववर्षाच्या प्रारंभानिमित्त सादर करून स्त्री सौंदर्याच्या आविष्काराची जणू ओटीच भरली आहे, असे गौरवोद्गार निसर्गवारी कृषी पर्यटन केंद्राच्या संचालिका सुवर्णा चौरे यांनी काढले.
मोत्यांप्रमाणे तुमची शुभ्र आणि लकाकणारी जावो. महिलांना दागिन्यांची आवड तर असतेच आणि सांस्कृतिक जो आपला वारसा आहे मोत्यांच्या दागिन्यांचा, आता खूप सारे वेगवेगळे इमिटेशन ज्वेलरी बाजारात आहे, पण आपला जो सांस्कृतिक वारसा आहे मोत्याच्या दागिन्यांचा तो तुम्ही जपताय. तर मी माझ्या परीने Solapur आतल्या माझ्या सगळ्या सख्यांना, मैत्रिणींना आवाहन करेन की त्यांनी जरूर या प्रदर्शनाला भेट द्यावी.
अध्यक्षस्थानी सिद्धेश्वर सहकारी बँकेचे संचालक पशुपती माशाळ व त्यांच्या सौभाग्यवती मीनाताई माशाळ होते. प्रारंभी मनोहरराव वैद्य यांनी प्रास्ताविक केले. यावेळी उद्योजक संजय रघोजी, प्रशांत बडवे, गौरी वैद्य, संजय व धनंजय औरंगाबादकर आदी उपस्थित होते.
Solapur आत आज एकविसाव्या वर्षी आम्ही मोत्यांच्या दागिन्यांचं प्रदर्शन भरवतोय. हा ही एक अभिमानाची गोष्ट आहे. मोत्यांच्या दागिन्यांचं प्रदर्शन आजपासून सहा जानेवारीपर्यंत सर्व सोलापूरकरांसाठी खुलं आहे. या प्रदर्शनामध्ये मोत्यांच्या दागिन्यांची खूप व्हरायटी उपलब्ध आहे. याच्यामध्ये सेमी कल्चर, कल्चर, रिअल या टाईपचे सर्व मोती, इतर मोत्यांचे सेमी प्रेशियस ज्वेलरी असलेले, सेमी प्रेशियस स्टोन्स असलेले आणि रिअल स्टोन्स असलेले आणि त्याशिवाय इतर मोत्यांचे दागिने इथं उपलब्ध आहेत. याशिवाय पारंपरिक दागिने यांना आम्ही जास्त महत्त्व देतो आहे या प्रदर्शनामध्ये. मराठमोळ्या दागिन्यांसाठीचं हे प्रदर्शनाचं या वर्षाचं वैशिष्ट्य आहे आणि मला माहिती आहे की दरवर्षी आपण या प्रदर्शनाला भेट देता आणि यावर्षीही आपण निश्चित भेट द्याल.
मोत्याच्या दागिन्यातून काय काय बनवलं जातं आणि मोत्याच्या साता समुद्रापलीकडून जे येणारे काही मोती असतात ते Solapur फक्त जिल्ह्यापुरतंच नव्हे तर उभ्या Maharashtra तील सर्व महिलांना, सर्व तरुणींना त्यांच्या सौंदर्यामध्ये भर घालण्यासाठी या प्रदर्शनातून माध्यमातून त्यांनी दरवर्षी या ऐश्वर्या हॉटेलमध्ये या ठिकाणी त्यांचं प्रदर्शन व विक्रीचा व्यवसाय त्यांनी करत असतात.